नमस्कार मित्रांनो, एकेकाळी पुणे शहर हे शिक्षण आणि शांततेसाठी प्रसिद्ध होतं. पण आता पुण्यामध्ये वाढत्या गुन्हेगारीमुळे पुण्या शहराची प्रतिमा खराब होत चालली आहे. पुन्हा एकदा पुणे शहर हे गजा मारणे गँगने चर्चेत आलं आहे. नुकताच झालेला हल्ला, मारहाण आणि पोलीस कारवाई सोबतच कोण आहे गजा मारणे आणि गजा मारणेची पुण्यातील गुन्हेगारी विश्वामध्ये काय भूमिका आहे याचा सखोल आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओमध्ये काही धक्काजनक माहिती समोर येणार आहे. नमस्कार, राम राम, जय भीम तुम्हा सर्वांना. मी तुमचा मित्र PRATIK Waghmare आणि तुम्ही बघत आहात माझा यूट्यूब चॅनल मित्रा. झाले असे की एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंतीच्या दिवशी DevendraJog हे सुमारे साडेचारच्या आसपास आपल्या स्कूटीवरून गुजरात कॉलनीकडे निघालेले असतात. ते चालताना तिथे शिवजयंतीची तुफान गर्दी त्यांना भेटते. ते आपली स्कूटी रस्त्याच्या साईडला लावतात आणि तिथेच कडेला उभे राहतात. ते उभे असताना मागून तीन चार इसम मोटरसायकलवरनं येतात. त्यातील एक इसम अतिशय संतापाने DevendraJog यांना विचारतो की गाडी आरामात चालवणार आहे, धक्का कशाला मारतोस? त्यावर DevendraJog हे प्रेमाने त्यांना उत्तर देतात की मी तर तुम्हाला कोणता धक्का मारलाच नाहीये. पण हे प्रकरण इथेच थांबत नाही. तो जो इसम असतो तो DevendraJog याच्या कानाखाली मारतो आणि त्या-, त्यांच्या चेहऱ्यावरती एक बुक्की सुद्धा मारतो. त्याच्यामुळे DevendraJog यांच्या नाकातून आणि कानातून रक्त यायला सुरू होते आणि ते खाली पडतात. ते खाली पडताच ते तीन चार जे अज्ञात इसम असतात ते DevendraJog यांना लाथानी, बुक्क्यांनी आणि पॅन्टीच्या पट्ट्यांनी तुफान हाणामारी करतात. आणि हे प्रकरण काही सेकंद चालतं आणि इमिजिएटली दहा सेकंदामध्ये ते तीन चार आरोपी तिथून फरार होतात. त्याच्यानंतर DevendraJog हे तातडीने कोथरूड पोलीस चौकी गाठतात आणि तिथे जाऊन पोलीस केस रजिस्टर करतात. आता DevendraJog आणि मोहोळ हे जवळचे नातेवाईक असल्यामुळे पोलीस तातडीने कारवाई सुरू करतात आणि तीन आरोपींना अटक करतात. पण हल्ल्याचा जो मुख्य आरोपी असतो मित्रांनो, म्हणजेच बब्या पवार, तो अजूनही फरार असतो. पण नंतर समजते की बब्या पवार हा पुण्यातील कुख्यात गुंड गजा मारणे याचा भाचा. ही माहिती समोर येताच पोलीस तातडीने कामाला लागते आणि अगोदर जो हल्ला याच्यावरती जी केस रजिस्टर केली असते त्याचं रूपांतर ते तीनशे सात म्हणजेच हत्याचा प्रयत्न आणि मोक्का याच्यावरती एक नवीन केस रजिस्टर करते. आता गजा मारणे कोण? गजा मारणे हा एक कुख्यात गुंड आहे. तो दोन हजार चौदा मध्ये अमोल बदे आणि पप्पू याच्या हत्येप्रकरणी तीन वर्ष जेलमध्ये सुद्धा होता. पण मित्रांनो, पुण्यामध्ये गुन्हेगारीचं क्षेत्र किंवा एक गुन्हेगारांची हिंमत इतकी वाढले की ज्या दिवशी गजा मारणे पोलीस चौ पोलीस चौकीतून किंवा जेलमधून बाहेर पडतो तेव्हा तो स्वतःच्या स्वागतासाठी तीनशे गाड्यांची एक फौज किंवा एक सलामीच काढतो. गजा मारणे हा अगोदर बिल्डर आणि जमिनीचे मालिक यांच्यामध्ये मध्यस्थी करायचा. हे करता करता तो गुन्हेगारी क्षेत्राकडे वळाला आणि त्यामध्ये अडकतच गेला आणि पुढे जाऊन त्यांनी स्वतःची एक टोळी निर्माण केली. आणि आता नुकत्याच झालेल्या या घटनेमुळे पुण्यामध्ये पुन्हा एकदा एक दहशतीचं वातावरण निर्माण झालं आहे. मित्रांनो, आता जेव्हा पोलीस कर्मचाऱ्यांना समजतं की बब्या पवार हा कुख्यात गुंड म्हणजेच गजा मारण्याचा भाचा आहे, पोलीस तातडीने कारवाई करत गजा मारणे सकट इतर सत्तावीस लोकांना अटक करून त्यांची संपूर्ण संपत्ती जप्त करतात आणि गजा मारणे टोळीवरती प्रतिबंध लावण्याचा एक निर्णय सुद्धा घेतात. लोकांच्या वाढत्या भावना लक्षात घेऊन सोमवारी कोथरूड पोलीस हे गजा मारणे यांना अटक करतात आणि त्यांची संपूर्ण संपत्ती जप्त करतात. आता गजा मारणे प्रकरणावरती कोर्टामध्ये कारवाई आणि सुनवाई होणार आहे. तर आता नक्की गजा मारणे याचं काय होणार, त्याच्या टोळीचं काय होणार हे तुम्हाला येणारे एक किंवा दोन महिन्यात नक्कीच समजेल. पण मित्रांनो, ही जी ताजी घटना घडली पुण्यामध्ये हे एक ताजं एक्झाम्पल आहे किंवा एक ताजं उदाहरण आहे पुण्यामध्ये सामान्य लोकांवरती होणाऱ्या हल्ल्यांबद्दलचं. त्यामुळे साहजिकच पुण्यातील सामान्य लोक आहेत ते दहशतीमध्ये राहणारच, पण पुणे पोलिसांनी यांच्यावरती काहीतरी कारवाई केलीच पाहिजे. आणि आता पुणे पो पुणे पोलिसांनी गजा मारणे यांना अटक करून एक उदाहरण सेट केलंय. तर आता याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? गजा मारणे यांच्यावरती काय कारवाई झाली पाहिजे, त्याच्या टोळीवरती काय कारवाई झाली पाहिजे? तुमची पर्सनल किंवा वैयक्तिक मत काय आहे मला खाली कमेंट करून सांगा. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल मित्रांनो तर नक्कीच लाईक करा आणि भविष्यामध्ये अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्या व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईबचं बटन आहे ते दाबा आणि मित्राच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.